हॅलो गाईज, कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असाल. तर आता रात्रीचे नाही, दुपारचे वाजले. किती वाजले? 1 वाजले.
गाईज बोल, गाईज बोलेल आणि तू उठ <laughs> ना, मग सुरुवात कर, इंट्रो दे.
सो आता आज का मम्मी?
आले आयडी लॉग इन.
आज आहे कन्यापूजन.
मम्मी आज कन्यापूजन करणार आहे.
म्हणजे बाय म्हणून
आणि अजून एक कन्या बोलवली आम्ही. कन्या.
बायला बोलवले मदत करायला मला.
ओके, आता बघू काय होतं.
थोडी काम करते.
ते 2-3 मिनिटं झाली, आमच्या काहीतरी कॉन्ट्रोवर्सी चालू होती. मम्मी, काय चालू होती सांग जरा.
सांगू का?
सांग ना.
काहीच काम करी नाही, नुसतं खाते ना बोलते.
सांगते तू का काम कर.
आम्ही
हा. <laughs> ते सगळं पारंपरिक तत्व आहे.
आम्ही सहावीला होतो तिथपासून जेवण बनवायचो.
बघ, मला माहित होतं आणि त्यात होणार आहे.
मी पाचवी भाषा बनवला पनीर भुर्जी बोल.
मी काही करता का घरात? सगळं तुम्हीच करता.
असंच चालू असतं आमच्या घरात.
मला काही करायलाच नाही लागत.
सो गाईज, आता आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मम्मीने एक सीन केले, <laughs> भाजी कापाचा लाकूडच फेकले.
फेकले? कोणी फेकील का जबरदस्ती?
मग मग काय केले सांग ना.
पडला खिडकीतल्या, खिडकी खोलायला गेलो.
जा रे, ती बांधतो.
आता गटारीन पडला, जाऊन दे आता.
मग तुला नवीन मागवायला लागेल. तर आम्ही घेतले जेवायला. बघा, सगळी बसले मस्त जेवायला. आज चपाती, भाजी, दाल, पापड. तर चला, पटकन जेवून घेऊ. तर आता आम्ही चाललो गॅरेजला, गाडी दिले बनवायला. बघू आता किती काम झाले. तर चला. मम्मीने घेतलं आता काम करायला, जेवायला वगैरे बनवायला.
झालं देव करू.
तर पुऱ्या झाल्या, भाजी,
पुरे झाली, पापड तळले.
उसल आणि यमांगी. झोपून उठलो जस्ट आणि वाजले आता 6 वाजलेत. आणि मम्मीने इकडे बघ काय करायला घेतले, तयारी करायला घेतले. कन्यापूजन आहे ना आज. सो आता बघू काय काय होणार आहे, तुम्हाला दाखवतो मी आल्यावर सगळी.
किती आता?
याच सवाल नाही बाय.
हा.
तिला मी बोललो, मी कपडे नाही घेतले, तयारी नाही माझी.
मग तू
ती तुझी चुकी, ती माझी चुकी नाही.
आता मी पण तयारी नाही केली, तुम्ही दोघं मला येता ना.
अब
तू भारी दिसतस तरी पण.
हा, मी भारी दिसते.
आमची तयारी नसली तर कोण बघणार नाही.
काल काढलं.
बस ना, बस ना आता.
नाही बाय, पान दे ना काका जरा.
नाही, आता जाऊ दे.
या.
हा, तिचे मारला ते नाही तुला दिसत?
परत ना सांग ना, कसं बोलते मग एकदा ना बोलून.
मग ती बोलेल नाही, तुम्ही मारलीच तस तसा मग.
अजून या होतं म्हणजे.
दुखून देईल.
झालं का?
नाही ना.
didi सटाकले आज. didi इकडे बघ, इकडे इकडे बघ, पुरी झाली आज. इकडे बघ ना. कशाचा पण ब्लॉग बनवतो, कशाचा पण.
तुला काय करायचं आहे?
आणि कोण बसले बघा, हे मांगी, हे बघा सगळे.
पोरीवर अभ्यास करता पेन्सिल दिले.
तेव्हा आज संध्याकाळचे 7:30 आणि मम्मीच आहे बघा तयारी चालू केले. दोन लक्ष्मी आले. बंद कर कॅमेरा, बंद कर. तुझ्या काय चालले या अशा लक्ष्मी कामं करून घेतले की
असंच ठेव इथे धरून.
असंच ठेवा ग. मग असंच ठेवा सांगता भाई मी. सेटअप फुल रेडी आहे भाई.
मग
असं तोंड येतं नाही इकडे, असंच पाहिजे असं.
अरे हिला ह का औषधी तरी
किती सगळी
तो अभ्यास करत बाबा. आम्ही का अभ्यास केलाच नाही. आम्ही का बोलता नाही हिला. हे बघ,
आवरे
ही आली अजून एक लक्ष्मी.
नाचायचं सगळे की
ए बाय,
हा, गाणी लावीन आता नाचाचा.
जेवल्यावर.
बाईचा बाईला बोलली उद्या सरकच्या होतं जराशी.
ते दामिनी किधर है?
अरे लडकी है ये.
अरे लक्ष्मी आल्या बाबा. बैठो लाइन से नीचे. बाबू जा रे उधर.
ए, तू पण तिथे बस.
अरे ते पोरी आहे तो.
अरे याचे मागं आला.
तर आता मम्मीने पूजा चालू केली आहे.
किती? 600, 500-500. किती जण?
थांब didi.
7 7 42, 4600.
आली का सुंदरी? आली सुंदरी.
सुंदरी अडी.
ए सुंदरी,
तुमचं आता घराणा लावले म्हणजे आता एवढे
हिला अभ्यास करायला लागता ना.
सकाळी हो मोठा आता अभ्यास.
शाला.
मला एक दिवसात नाही तू IPS होणार.
तरी कामी आली.
आम्हाला मारत होता. आता इकडं बघा, या उशीन माझा चेहरा दाबत होता. आत्महत्या, आत्महत्या.
तर आम्ही आले.
असिस्टंट.
तर आता आम्ही आलो पाणीपुरी खायला आणि मग बघा, आम्ही दोघं झालो.
तर काय, आता आम्ही परत चाललो आहे दुर्गाडीला. काल पण गेलतो. आज ओमदादा पण आहे.
तर गाडीचं काम चालू आहे सगळं एकदम. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.